पूर्वजन्मीच्या कुबड्यांची मदत घेतल्याशिवाय या जन्मातील काही प्रश्नांची उत्तरं समाधानकारकपणे देताच येणार नाहीत की काय कोण जाणे. केवळ आपल्याच कर्माची फळं आपणाला भोगावी लागतात की दुसऱ्याच्या कुणाच्या तरी कर्माची, दुसऱ्यांच्या चुकांची फळंसुद्धा आपल्या वाट्याला येतात आणि दुर्दैवानं ती आपणाला भोगावी लागतात. कर्णाच्या आयुष्यात आलेलं दुर्दैव आणि दुःख या बद्दल याचं कारण तरी काय होतं, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी त्याच्या पूर्वजन्मीच्या कथेची निर्मिती केली जाते आणि ती कथा सांगितली जाते. पण ही कथासुद्धा पूर्णपणे समाधानकारकपणे कर्णाच्या या जन्मातील दुर्दैवाचं उत्तर देईल, स्पष्टीकरण देईल असं वाटत नाही. कर्ण हा कुंतीचा कुमारपणी झालेला पुत्र. तिनं सूर्यदेवतेला आवाहन करून, मंत्राच्या साह्यानं आवाहन करून प्राप्त करून घेतलेला हा पुत्र. हा मंत्र तिला दुर्वास ऋषींनी दिलेला होता. कुंतीनं हा पुत्र सूर्यदेवतेकडून प्राप्त करून घेतलेला असेल किंवा दुर्वास ऋषींच्याकडूनच प्रत्यक्ष प्राप्त करून घेतलेला असेल, पण हा कर्ण तिनं जन्माला आल्यानंतर जन्मतःच अगदी काही काळातच तिनं कर्णाचा त्याग केला आणि पुढं तो हा कर्ण अधिरथ या सारथ्याला सापडला नदीतून वाहत येत असताना आणि त्यानं तो सांभाळण्यासाठी आपली पत्नी राधा हिच्याकडं सोपवला. राधा आणि अधिरथ या दोघांनी कर्णाचं पुढं पालनपोषण केलं आणि त्याला मोठं केलं. पण तो सुतपुत्र ठरला आणि सुतपुत्र म्हणूनच आयुष्यभर हिणवला गेला. जरी तो सुतकुळामध्ये वावरत असला तरीसुद्धा त्याचं क्षात्रतेज लपून राहिलं नाही. क्षात्रतेजानं परिपूर्ण असलेला क्षत्रिय कन्येच्या उदरातून जन्माला आलेला हा कर्ण क्षात्रतेजानं परिपूर्ण होता आणि स्वतःच्या प्रयत्नानंच तो धनुर्विद्येमध्ये पुढं कुशल झाला. त्याला द्रोणाचार्यांनी, तो सुतकुलातील आहे म्हणून धनुर्विद्येचं पुढील प्रशिक्षण देण्यास नकार दिला, तरी कर्ण स्वतःच्या प्रयत्नानं या विद्येमध्ये अत्यंत कुशल झाला आणि अगदी अर्जुनाला तुल्यबळ अशाही धनुर्विद्या त्यानं आत्मसात केली. पण तरीसुद्धा तो सुतकुलातील असल्यामुळं त्याला क्षत्रियाचा सन्मान काही मिळाला नाही. तो सुतपुत्र म्हणूनच आयुष्यभर हिणवला गेला. अर्थात त्याला पुढं दुर्योधनासारखा जीवलग मित्र मिळाला. दुर्योधनानं स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना कर्णाचं मित्रत्व अगदी प्राणमोलानं जपलं, त्याला अंगदेशीचा राजासुद्धा केलं. पण तरीसुद्धा कर्ण हा सुतपुत्र म्हणूनच जन्मभर हिणवला गेला आणि सुतपुत्र म्हणूनच तो मरणसुद्धा पावला. त्याचा मृत्यूसुद्धा सुतपुत्र म्हणूनच झाला. कर्णाच्या वाट्याला आलेलं हे दुर्दैव, हे दुःख, दैन्य आणि ही हिणवणारी हिणवणुकीची वागणूक याला जबाबदार कर्ण होता की kunti होती? तसं तर सकृतदर्शनी फक्त त्याच्या पूर्वजन्मीची कथा जर आपण दुर्लक्षित केली तर kunti ह्या कर्णाच्या दुर्दैवाला जबाबदार होती असं म्हणावं लागेल. पण कर्णाच्या वाट्याला आलेलं हे जे दुर्दैव होतं त्याचं कारण काय हे सांगण्यासाठी त्याच्या पूर्वजन्मीच्या कथेची मांडणी केली जाते, ही कथा सांगितली जाते. कदाचित कर्णाच्या वाट्याला आलेलं जे दुर्दैव आहे त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठीच ही कथा निर्माण केली गेली आहे की काय असं वाटू लागतं. कर्ण पूर्वजन्मी dambhodbhava नावाचा राक्षस होता असं पुराणकथा सांगते. आणि dambhodbhava नावाचा हा राक्षस असताना त्याला सूर्यदेवतेकडून 100 कवचकुंडलं प्राप्त झाली होती. आणि ही कवचकुंडलं मिळाल्यानंतर त्याला असंही वरदान मिळालेलं होतं की यातील प्रत्येक कवचकुंडल भेदण्यासाठी आणि त्याचा नाश करण्यासाठी केवळ तोच योग्य असेल ज्यानं 1000 वर्षाची तपश्चर्या केलेली असेल, असाच वीर या कवचकुंडलाचा यशस्वीपणे भेद करू शकेल. जर अशी तपश्चर्या न करताच हे कवचकुंडल भेदण्याचा प्रयत्न कुणी केला तर त्याचाच या प्रयत्नामध्ये मृत्यू येईल. अशी ही 100 कवचकुंडल दंभोद्भवाला प्राप्त झालेली होती. अशी ही 100 kavach kundal मिळाल्यानंतर दंभोद्भव अत्यंत अहंकारी झाला आणि तो उन्मत्त झाला आणि त्यानं लोकांच्यावर अनन्वित अत्याचार केले, लोकांचा छळ केला. तेव्हा लोक सहाय्य मागण्यासाठी नर आणि नारायण या ऋषींच्याकडे गेले. तेव्हा नर आणि नारायण या ऋषींनी त्यांना असं आश्वासन दिलं की पुढं द्वापार युगामध्ये ते अर्जुन आणि श्रीकृष्ण या रूपानं अवतार धारण करतील आणि त्यावेळी कर्णसुद्धा कर्णाच्या रूपानं सुद्धा दंभोद्भवाचा अवतार झालेला असेल. दंभोद्भवाचा पुनर्जन्म होऊन तो कर्ण या नावानं द्वापार युगामध्ये वावरत असेल. त्यावेळी ते कर्णाचा अंत करतील आणि त्याला वध करून त्याचा अंत केला जाईल, असं आश्वासन मिळाल्यानंतर हे पृथ्वीतलावरील लोक समाधान पाहून परत आले. पण असा अवतार घेतल्यानंतर नर आणि नारायण यांनी अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचा अवतार घेतल्यानंतर ते कर्णाचा वध करतात. दंभोद्भव या राक्षसाचा तर अंत आधीच झालेला आहे, पण या ठिकाणी असं सांगितलं जातं की दंभोद्भव या राक्षसाच्या 99 कवचकुंडलांचा भेद नर आणि नारायण या ऋषींनी आधीच केलेला होता आणि त्याचं जे शिल्लक राहिलेलं एक kavach kundal आहे ते घेऊन कर्ण जन्माला आलेला होता. आणि हा कर्ण पुढं जो वधित झाला, मारला गेला, तो अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्याकडून. पण दंभोद्भवाचा अंत तर आधी झालेलाच होता, म्हणजे लोकांना मुक्तता तर आधीच मिळालेली होती. मग कर्ण या रूपानं ज्या ज्या कुणाचा दंभोद्भवाचा जो पुनर्जन्म झाला त्या जन्मामध्ये त्याचा पुन्हा अंत करण्यामध्ये काय अर्थ होता? कारण कर्णानं कवचकुंडलासह जरी जन्म घेतलेला असला, त्याच्या शिल्लक राहिलेल्या दंभोद्भवाच्या शिल्लक राहिलेल्या एका कवचकुंडलासह जरी कर्ण या रूपानं त्यानं पुन्हा पुनर्जन्म घेतलेला असला तरीसुद्धा या जन्मामध्ये त्यानं कुठलंच पाप केलेलं नव्हतं, कुणावर अत्याचार अन्याय केलेला नव्हता, कुणाचा छळ केलेला नव्हता की मग अशा प्रकारे तो करणार होता असं म्हणायचं का? पण त्यानं तर मरेपर्यंत कुणावरच अन्याय अत्याचार केला नाही. मग त्याचा अंत करण्यामध्ये आणि त्याला जे सगळं दुर्दैव दुःख भोगावं लागलं त्यामध्ये या त्याच्या पुनर्जन्म झालेल्या जन्मामधील कुठली चूक, कुठलं पाप या सगळ्याला कारणीभूत होतं? याला कारणीभूत तर kuntiच दिसते. मग ही सगळी त्याच्या पूर्वजन्मीची कथा इथं फोल ठरते असं वाटत नाही का? कारण जरी dambhodbhava या त्याच्या पूर्वजन्मीच्या राक्षस कथेची निर्मिती करून तिचं निवेदन करून त्या कर्णाच्या या जन्मीच्या दुर्दैवाचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला तरी हे स्पष्टीकरण समाधानकारक आहे असं वाटू शकतं काय? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.